आज आपण पास्ता बनवत आहोत. तर काय केलं तर पास्ता पहिल्यांदा गरम पाण्यातून काढून घेतला आणि गार पाण्यात ओतला, थोडासा शिजवून घेतला वगैरे. त्यानंतर मग कढईमध्ये ना अद्रक, मिरची, कांदा, टोमॅटो, लसूण थोडासा बारीक चिरलेला हे सगळं टाकलं, ते छान मिक्स केलं आणि त्यानंतर आपला पास्ता टाकला. ओके, किती छान दिसतोय ना. आणि छान मिक्स करून घेतलं सगळं काही. त्यानंतर कांद्याची पात टाकली, त्यानंतर आपले सॉसेस सगळे टाकले, soya sauce, ketchup, chilli sauce वगैरे टाकलं, मिक्स छान केलं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. आणि काय झालं, 4 वाजता खूप भूक लागलेली, मग काय काय करावं करावं, मग म्हणलं पास्ता करावा, म्हणून पास्ता केला आहे आज. तर बघू शकता किती छान दिसत आहे. तर त्यातमध्ये ना एक अंडं फोडून टाकलं, ह्याने तर खूप भारी टेस्ट आली त्याला आणि खूप छान लागत होता पास्ता. सगळं मिक्स केल्यानंतर आपला पास्ता तयार होत आहे आणि झालेला पण आहे तयार. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये वाटीमध्ये काढून घेतला आणि छान डेकोरेट केलं, खूप भारी लागत होता. तुम्हीही ट्राय करा नक्की.